आणि उद्धव ठाकरे यांनीही पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. महानगरपालिका निवडणूक एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये लागू शकते, शाखेनुसार काम करायला सुरुवात करा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ही लढाई कुणा एकट्याची नाहीये, सर्वांची आहे. अनेक धक्के बसतायत, कोण किती धक्के देत आहे ते बघूया असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं.
सारखी परिस्थिती होते. कारण जपानमध्ये तुम्हाला कल्पना असेल काय एक वेगळेपण आहे जपानमध्ये, माहिती आहे तुम्हाला? असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर लोक आश्चर्य व्यक्त करतात. तसं रोज उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के, मला आता धक्का, मी धक्का प्रमुख झालेलो आहे. आणि असे किती कोण धक्के देतात ते बघूया. त्यांना काय द्यायचं तर एकच धक्का, ज्या वेळेला द्यायचा तेव्हा असा देऊ की पुन्हा हे दिसता कामा नये. एखादा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी राजी नाराजी असते, कोणालाही तसं आता रुसायला देऊ नका. सोमनाथजी, तुमची काय नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही. एक शिवसेना प्रमुखांपासूनचा शिवसैनिक, जुन्या शिस्तीचा, कदाचित थोडा करड्या शिस्तीचा आहे की नाही, पण आता सैनिक म्हटल्यानंतर शिस्त आली पाहिजे. थोडेसे काही रुसवे फुगवे असतील, मी बघितलं ना मध्ये कुर्ल्याची सुद्धा काही नाराज लोक आली होती. आता मोरजकर पण आहेत, आपले पेडणेकर जरी आज आले नसले पेडणेकरना सुद्धा समजून घ्या, कारण ही लढाई एकट्या दुकट्याची नाही, ही लढाई आपली आहे. आणि मुद्दामून मी जे जे भेटतात त्यांना सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी छावा पिक्चर आवर्जून बघा. आता ते जे काय रिपोर्ट येतात की लोक डोळे पुसत बाहेर पडतात, नाही, डोळे पुसत नुसते बाहेर पडू, पडू नका, डोळे उघडून पिक्चर बघा. बाकीच्या गोष्टी मला ज्या काही बोलायचं आहे तो आता परवा मला वाटतं आपलं मराठी भाषा दिन आहे तेव्हा जे काही बोलायचं ते बोलेल. पण आता ही लढाई ही केवळ आपली एकट्याची नाही आहे, तर आपल्या मुळावरती घाव घालणारे हे कसे सरसावले आणि आपल्याच लाकडाचा दांडा करून तो कुऱ्हाड, त्याची कुऱ्हाड बनवून हे शिवसेनेच्या म्हणजे मराठी माणसांच्या मुळावरती घाव घालण्याचा प्रयत्न करतात. आणि तेव्हा आपण जर का एक नाही राहिलो तर मग त्याच्यासारखं दुसरं दुर्दैव नसतं. असं बाकी मोठं भाषण काही करत नाही. संघटनात्मक बांधणी करण्याचे आताचे दिवस आहेत. येत्या काही दिवसामध्ये कोर्टाचा निकाल लागण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिका दोनशे सत्तावीस का दोनशे छत्तीस, आणि त्याच्यानंतर निवडणुका कधी लागतील, मग आरक्षण कधी लागेल, शक्यता एप्रिल मे मध्ये निवडणूक लागण्याची ही दाट आहे. त्यानुसार आपल्याला जो काही वेळ मिळाला प्रत्येक शाखेमध्ये आपापली जबाबदारी घ्या. विनायकजीने जे काय सांगितलं, मग मतदार नोंदणी जरा तपासा, सदस्य नोंदणी, आपले गटप्रमुख, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेनच. पण एक चांगला कार्यकर्ता शिवसेना प्रमुखांचा विभाग प्रमुख म्हणून दिलेला आहे आणि मला खात्री आहे की गेल्या विधानसभेत जो काय अनुभव आला तो अनुभव लक्षात घेता जी काही चूक झाली असेल ती चूक आता पुन्हा होणार नाही. आणि तिन्हीच्या तिन्ही वॉर्ड मला महापालिकेमध्ये पूर्ण आणि पूर्ण भगवे करून.